शहर सुधारणा समितीनं तयार केलेल्या विकास आराखड्यावर पालिकेच्या मुख्य सभेत दाखल करण्याकरिता मतदान घेण्यात आले. पण aarakhada दाखल करण्याच्या विरोधात काँग्रेसचे नगरसेवक आबा बागुल यांनी मतदान केले आहे. यामुळे त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठविण्यात येणार असल्याचं पत्रकार परिषदेत काँग्रेसचे गटनेते अरविंद शिंदे यांनी सांगितलं. गेल्या कित्येक महिन्यांपासून शहर विकास आराखड्यावर फक्त चर्चा होत होती, पण गुरुवारी शहर सुधारणा समितीत मंजुरीसाठी तो झाला. तो मुख्य सभेत ठेवण्याकरिता सत्ताधारी पक्षानं सांगितलं, पण यावर विरोधकांनी आक्षेप घेतला की या आराखड्यातील माहिती सभासदांना द्यावी. त्यानंतर यावर मतदान घेण्यात आलं. 61-42 असं मतदान झालं. आबा बागुल यांनी सत्ताधारी पक्षांबरोबर मतदान न करता त्यांनी विरोधकांना साथ दिलाय. या मतदानामुळे आबा बागुल यांच्यावर कारवाई होणार हे निश्चित आहे. यावर काँग्रेसचे गटनेते अरविंद शिंदे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी असे सांगितले की 91K कायद्याअंतर्गत aarakhada मुख्य सभेत दाखल करून मंजूर करण्याचा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या निर्णयाच्या विरोधात काँग्रेस सदस्य आबा बागुल यांनी मतदान केले. पक्षाच्या निर्णयाच्या विरोधात मतदान केल्यामुळे त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात येणार असं काँग्रेसचे गटनेते अरविंद शिंदे यांनी सांगितलं. याविषयी नगरसेवक आबा बागुल यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी असे सांगितले की पक्षाने व्हीप दिला असता तरच नोटीस काढणे, शिस्तभंगाची कारवाई करणे ठीक होते, पण या विषयाचा निर्णय मी वरिष्ठांना कळवला असल्याचं बागुल यांनी यावेळी सांगितलं.